रॅपिडो आणि उबर ह्या दोन कंपन्यांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं पॅसेंजरला त्यांनी बसवलं ऐरोलीमध्ये एक मोठी दुर्घटना घडली एक दुर्घटना मुंबईला घडली आणि एक मीरा भाईंकर सुद्धा घडण्याची माहिती मला आता उपलब्ध आलेली आहे की रॅपिडो असू द्या उबर असू द्या किंवा ओला असू द्या त्यांच्यावर एफ आय आर दाखल केली पाहिजे आणि आता आम्ही निर्णय असा घेतलेला आहे की जे चालक आहे त्यांच्यावर एफ आय आर दाखल न करता जे मालक आहेत म्हणजे रॅपोडे तीन डायरेक्टर आहेत त्या तिन्ही डायरेक्टर गुन्हा दाखल करायला सांगितलं महाराष्ट्र शासनाचं धोरण होतं की ई बाईक जे आहेत बाईक आपण चालू शकता वाहतुकीसाठी चालू शकता असं परिवहन विभागाच्या मार्फतही धोरण केलं होतं आणि रॅपिडो आणि सारख्या कंपन्यांवरती अगोदरच परिवहन विभागाच्या मार्फत कारवाई सुरूच होती परंतु बेकायदेशीररित्या हे आपले ॲप्लिकेशन चालवतात आणि जे वाहक असतात हे चालक असतात त्यांच्यासोबत असलेल्या प्रवाशांबरोबर जीवाशी खेळ करतात अशीच एक घटना काल नवी मुंबईमध्ये घडली आणि काशिमीरामध्येही घडलेली आहे नवी मुंबईमध्ये प्रवाशाला घेऊन जात असताना तो रॅपिडो चालक हा एका मिक्सरला मिक्सर जो मोठा डंपर असो याला धडकला आणि तिथे दोघांचाही मृत्यू झाला आजही काशिमीरामध्ये तसाच झाला की तो स्वतः एका दुसऱ्या व्यक्तीला धडकून त्याचा मृत्यू झाला परंतु ह्या वारंवार अशा गोष्टी जर घडत असेल तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे यावरती परिवहन मंत्री प्रताप सरनाक यांना विचारणा केली असं नेमकं त्यांनी या धोरणावरती काय सांगितलं आणि यावेळी त्यांचा आक्रमक पवित्रा पुन्हा एकदा दिसून आला नेमकं त्यांचं काय म्हणणं होतं आपण जाणून घेऊ गेल्या आठवड्यामध्ये रॅपिडो आणि उबर ह्या दोन कंपन्यांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं पॅसेंजरला त्यांनी बसाव बसवलं ऐरोली मध्ये एक मोठी दुर्घटना घडली एक दुर्घटना मुंबईला घडली आणि एक मीरा सुद्धा घडण्याची माहिती मला आता उपलब्ध आलेली आहे मी कालच आमच्या परिवहन खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना प्रामुख्यानं आर ओना आणि आमच्या टी सी जे आहे त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की रॅपिडो असू द्या उबर असू द्या किंवा ओला असू द्या त्यांच्यावर एफ आय आर दाखल केली पाहिजे आणि आता आम्ही निर्णय असा घेतलेला आहे की जे चालक आहेत त्यांच्यावर एफ आय आर दाखल न करता जे मालक आहेत म्हणजे रॅप्योडाचे तीन डायरेक्टर आहेत त्या तिन्ही डायरेक्टरवर गुन्हा दाखल करायला सांगितला मी स्वतः नवी मुंबईच्या पोलीस आयुक्त श्री भारंभे यांच्याशी बोललो मी मुंबईच्या पोलीस आयुक्तांशी बोललो घरच पडेल तर आता परत मीरा भाईंदरच्या पोलीस आयुक्तांशी बोलेल पण पर आतापर्यंत यांचे लाड जे काही सहन करायचे ते सहन केले असेल आमच्या ओच्या अधिकाऱ्यांनी पण बिलकुल सहन करणार नाही जर सर्वसामान्य प्रवाशांच्या जीवितांशी खेळत असतील राज्य शासनाने फक्त ई बाईकला परमिशन दिलेली असेल आणि ई बाईक सुद्धा त्या पद्धतीनं ज्या काही सेफ्टी प्रिकॉशन वगैरे घ्यायला सांगितलेले त्याचं पालन न करता हे चुकीच्या पद्धतीनं जर दुसऱ्या बाईक रस्त्यावर आणत असतील आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळत असतील राज्य शासन माझ्या खिशात आहे अशी जर त्यांची भूमिका असेल तर त्यांना शासन देणार प्रत्येक आर टी ओला मी सांगितलंय ज्या ज्या ठिकाणी अशी चुकीच्या घटना घडलेल्या असतील किंवा चुकीच्या पद्धतीने बाईक टॅक्सीचा दुरुपयोग करत असतील तर सगळ्या मालकांवर गुन्हे दाखल करत चालकांवर गुन्हे दाखल करून चालणार नाही कारण चालकाला माहिती अस नसतं काही गोष्टी अॅग्रिकल्चर पॉलिसीच्या संदर्भात मालकाला सगळ्या गोष्टी माहिती असतात प्रामुख्यानं रॅपिडोच्या सगळ्या मालकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश मी माझ्या आर टी ओला दिलेले